हाताला चावले माय.
रे हा
पोटाला
कोयता टाक खाली.
कोयता खाली टाक.
उभा टाक बर का, उभा टाक कोयता.
बा- बाकी सगळ्यांचे आणायचं.
एरी बारीक आहे का ना? धर धर ना ते.
मी काय
खालचा ह्या धरायचा.
बस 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 बस.
तुम्हाला खायचे ना? मग ही राहिली. हा.
होय रे मायभूमीच्या लेकरांनो, तर आज आपण आपल्या रानात जाऊन आहे ना आपला रोप भाजणार आहोत.
तर मित्रांनो,
आणि रोप भाजल्यावर एक झाडाला एक मस्त असा आणि अवघड ठिकाणी असा mohaal आहे, मधमाशांचा mohaal. तर ते आता आपण काढणार आहोत. तर चला आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया.
आता रोप बाजायची आपल्याला. हे बघा, इथं लिंबुनीचं झाड आहे आपलं आणि इथं
बाई म्हणला चावला तर आणला माग नाही चावला, आणला काढून मध्ये.
हा, या इथं माळ आहे ना.
बघू शकता आपण कशी तयार केली. आपल्याला मधमाशा चावू नये म्हणून आपण तोंडाला स्कार्फ बांधलाय, हातामध्ये कोयता घेतलाय.
बा- बाकरी सगळ्यांचे आणायचं.
जर फांदी तोडायची असली तर फांदी तोडायला.
मोळ काढायचं, राहू दे चालू.
तो वर जास्त वर
आतपर्यंत दिसते ना मी.
चालेल काय परत नाही येणार.
आता आपण इथलीच आहे लई, पण काळे फार इकडे अशी.
आणि मग ते मा डाबाल त्याचा नाही येणार.
हा, मग ते थोडा बरोबर असायचा ना कोयत्या का टोपीला.
आले ना मग तो म्हणला घेऊन आले ना आता. पण तो म्हणतो ये गहू दे.
काय करू, मोड मोडू का? मोडेल का?
हा, मोटर मोड.
कोयता आखरे नाही नाही पार तुझे काठी असते ना काठी.
कायला फोन करला मग पोराला ये पण आहे ना सदी साधा मामा.
अच्छा पडेल खाली मग.
तिची आई घरात आहे, त्याला कायला घ्यायला लागत आहे?
नाही मोडणार त्या. उठव माशा उठव ना. फुक जरा.
त्याला फुकायला लागेल.
मैदान करावा तिथं जरा.
आहे ना मध आहे.
असं काय समजते नाही का?
काय ते कसं काय सोडावं आता हे?
अरे होय होय.
आईला तसेच का कसं काय करावं?
अरे असेल मग खायापती मग नाही मग त्या त्याच्या पाण्यात तुला सांगत होतं पण तुला
हा द्यान इथं वांदर हुप केला का आम्ही म्हणा तिथं वरती आले.
गोळा पडला.
मोदलंय र बा.
अरे सांग सांग रे.
हाताला चावले माया.
हा
पटाला
कोयता का खाली
कोयता खाली टाक.
उभा टाक बर का, उभा टाक कोयता.
तुला आज लागला पुढे जाईल फुटवर खागा लागला तो खाल पुढे जा.
आईला काय मोह आहे.
नाही लागत लय का बसा तुम्ही. बघ बघ खाली.
हा टाक तिकडे पुढं.
वजन
तोंडाला फक्त चावायची नव्हती पण माझ्या हाताला चावली एक मासा.
गोळा काय नाही खायचे का तुला?
त्याला नाही काय होत.
ले.
त्या- त्याला सुख
त्याचा सुख उपटणे तर मग ते आत राहायला. अरे सांडली र सांडली सगळी.
सांगते सांगले वर उलटा करून धर.
नाही ओले सांडे.
त्याला सायत्री का किटली का नाही नाही दिली
काय ना
पाणी
पाणी आणाय आहे का?
आहे ना खाली.
गार गार पाणी आण गय.
त्या बाटल्या नेल्या असत्या.
एरी बारीक आहे का ना?
हम्म.
जर जर ना ते
मी काय
खालचा ह्या धरायचा.
चालेल काय आपा आपा करा काय हे बघ अजून एक. मग त्याला त्याच्या मोबाईलला पाठवला मग तुम्ही काही पाठायला.
दे पानाचं.
ही मी घेतली मग त्याला धर तुला.
बस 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 बस.
तुम्हाला खायचे ना मग ही राहिली. हा
फेकून दी ती तिला एक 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 तोंडात पंजारा.
फेकून दिया एवढी मग.